जर बाबासाहेब जर शिकले नसते तर आजही आपण एका पाण्याच्या घोटासाठी आजही झगडत असतो. ते बाबासाहेब शाळेत बसायला पाट नव्हता, पाणी प्यायला पाणी नव्हतं, पण बाबासाहेबांनी ठरवलं मी शिकणार आणि सगळं बदलणार. हे मित्रांनो, माझं नाव अभय आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Bhimsainik Abhay या युट्यूब चॅनलमध्ये. बाबासाहेबांचं शिक्षण म्हणजे मिशन. बाबासाहेब फक्त स्वतःसाठी नाही शिकले, तर त्यांनी शिक्षण समाजासाठी घेतलं होतं. Columbia University, London Schools of Economics हे नाव ऐकायला भारी वाटतं, पण तेव्हा बाबासाहेब चालता चालता पुस्तक शोधायचे. त्यांनी शिक्षण घेतलं कारण त्यांना माहित होतं शिक्षण हे शिकल्याशिवाय मुक्ती नाही. माझं शिक्षण म्हणजे समाजाची लढाई हे त्यांचं ब्रीद वाक्य होतं. ते म्हणायचे, जर मला पुन्हा जन्म मिळाला तर, तर मी पुन्हा शिक्षणच घेईल. बाबासाहेबांचा अभ्यासाचा वेळ कसं होतं? ते झोपायचे पुस्तकावर, एक एक शब्द टिपून ठेवायचे. त्यांनी एकदा एकवीस तास सलग अभ्यास वाचन केलं होतं. हे त्यांचे सहकारी सांगतात. माझ्या आयुष्यात जेवढं मला पुस्तकांनी दिलं तेवढं कुणी नाही दिलं, असं त्यांनी म्हटलं होतं. त्यांचं वाचन म्हणजे नुसतं माहिती घेणं नव्हतं, ते आत्म्याचं अन्न होतं. त्यांनी आपल्या खोलीत लायब्ररी सुद्धा ओपन केली होती, कारण ते म्हणायचे पुस्तक म्हणजे माझी ऊर्जा आहे. ते काय शिकले? बाबासाहेबांनी इंग्रजी, पाली, फारसी, फ्रेंच अशा नऊ भाषा शिकल्या. त्यांनी law, economics, political science, philosophy यामध्ये उच्च शिक्षण घेतलं होतं. लंडन स्कूल्स ऑफ इकॉनॉमिक्स यामध्ये पीएच डी त्यांनी तीन वर्षात दोन थिसिस पूर्ण केल्या, जे आजही विक्रम आहे. त्यांची माहिती आजही ऑक्सफर्डच्या विद्यार्थ्यांना शिकवली जाते. शिक्षण थांबलं की संघर्ष हरतो हे त्यांनी कृतीतून दाखवलं. राजगृह मंदिर नाही, पुस्तकांचे तीर्थक्षेत्र आहे. बाबासाहेबांचं घर म्हणजे राजगृह. पन्नास हजाराहून अधिक पुस्तकं हे पाहुण्यांना पुस्तकं दाखवायचे, म्हणायचे हेच माझं वैभव आहे. त्यांच्या वाचनात बुद्ध, मिल, मार्क्स, बुद्धाचार्य, नागसेन असे होते. त्यांच्या घरात दिवसभर पुस्तकांशी संवाद चालायचा. पुस्तक हे त्यांचं शस्त्र होतं. राजगृह हे आजही एक विचारांचे विद्यापीठ आहे. शिकून त्यांनी काय केलं? त्यांनी संविधान लिहिलं, महिलांना आणि मागासवर्गीयांना अधिकार दिला. त्यांनी सर्व धर्माच्या लोकांना समान अधिकार दिला. त्यांचं संविधान तीनशे सत्तरहून अधिक कलमांचं होतं. त्यात प्रत्येक घटकाचा विचार होता. ते म्हणायचे, मी कायदे बनवतोय जे पुढच्या पिढ्यांना वाचवतील. त्यांनी शिकून समाजात परिवर्तन घडवलं. नुसतं भाषण नव्हतं, कृती होती. आपली जबाबदारी का आहे यामध्ये? बाबासाहेबांनी आपल्याला शिकून घडवलं, आता आपली वेळ आली आहे. आपण शिकून समाज घडवायचा. आपण दररोज दहा प्लस रील बघतो, पण दहा मिनिट शिकतो का? आपल्याकडे मोबाईल आहे, नेट आहे, पण बाबासाहेबांच्या सारखी जिद्द आहे का? चला ठरवूया, रोज एक पान वाचूया, एक विचार समजून घेऊया, एक गोष्ट आत्मसात करूया. हात हृदयावर ठेवून म्हणा, मी शिकतोय आणि शिकवतोय. हा व्हिडिओ शेअर करा, कारण बाबासाहेबांचं शिक्षण आजही परिवर्तन घडवतंय. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जय भीम.